का आला?
तुला माहिती आपल्या फिशनी बच्चे दिलेत.
कुठे दाखव.
इथे.
दा- थांब.
अरे काय बोलताय?
आता आलोय करंजा जेटीला. इथून आपल्याला बोट भेटेल. मच्छी आलंय सकाळ सकाळी. मच्छी निवडत आहेत, कोलबी वगैरे सेपरेट करतात. गणपती बाप्पा मोरया.
चल, स्कूलला जायचंय. उठ. जर तू झोपला असशील हा हात वरती राहील, जर नसशील झोपला तर हा हात खाली पडेल.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
तू झोपला असशील ना तर हा हात वरतीच राहील, नसशील झोपला तर खाली पडेल.
तू झोपला आहे ना, झोप. तुला मॅजिक बघायची आहे?
हा.
बघ, सिम्बा झोपलाय ना, आता झोपलाय तर हा हात वरती राहील, जर नसेल झोपला तर खाली पडेल. आता बघ झोपलाय तो. झोपलाय तो बाबू. तुला बोलली ना, झोपला असेल तर वरती राहील, नाही तर खाली पडेल. हो नाही झोपलाय, आता उठलाय, उठलाय. चला स्कूलला जायचंय.
बघा सिम्बा बघा काय करते. आलोय मी आता.
देना देना देना.
हा का आला?
अरे तुला माहिती आपल्या फिशनी बच्चे दिलेत इथे.
कुठे दाखव. दा थांब
अरे काय बोलताय? हे बघा.
थांब दाखवतो बघ.
आता कोण
आला बाबा.
इथून दिसतात काय?
हा.
हा, हे बघ, इकडून पण दिसतात.
मला वाटलं विसरलेला.
एक काला आहे.
हा एक ब्लॅक आहे आणि दुसरे छोटे छोटे आहेत ना.
तीन ब्लॅक आहे, थ्री ब्लॅक आहे.
हा, छोटे छोटे आहेत एकदम.
ए छोटे पिल्ला. आणि आम्ही आता स्लाइम पण बनवतोय.
आणि दादा आणि दादा ते ते मोठे पण होतात या.
मोठे होतील ते. त्याचा बर्थडे करू आपण, केक कापू. ओके, तुला काय पाहिजे?
सिमोना मला नाही. ठीक आहे.
बघूया आज आपल्याला जेवायला काय आहे. काय आहे आज मेनू? काय आहे?
खिचडी बनवली आणि
का
आणि खाली कोलबी आहे कांद्यातली.
आणि कोळंबी बनवली.
कोलबी आहे. वाव, कशी आहे? मस्त आहे. या खायला. अजून काय नाही, फक्त पापड. ओके चला, मी बघतो तिकडे काय.
तुझी लेस एक एक चिप ए, लागल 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 बाबा.
कशाला सिम्बा काय करतो? सगळे तुझा बर्थडे पार्टी आहे सिम्बा तुझी.
कॅलेंडर खाना लाव कॅलेंडर.
काय बाबू?
देसी बी.
जेसीबी आहे.
पोकलेन आहे ती, पोकलेन,
आतुनी आणले आज.
आत्याने आणली.
जेसीबी नाही.
वा,
तो कुठला राहील?
इंद्रायणी.
इंद्रायणी राईसची खिचडी. वाव.
एक नंबर.
भाऊ पुष्पा लावू काय?
हा
इथे बस.
रप्पा रप्पा.
आई हे बघा, तुम्हाला घ्या. इथे बसा ना आता.
हे मला कोलबी आण आणि मला भाकरी.
मी पकडते दादा.
ए ए नको नको बच्चा, जाऊया तू चल.
तुला पकडा, कॅमेऱ्यावर बोट ठेवशील.
गपूर.
हे बघा फिश. Oh yeah.
काय मला वाटलं तुम्ही,
हॅलो.
हॅलो.
मला वाटलं इथं आणला असेल सगळा.
एक मिनिट.
सगळा नाही, मी बोललेले फुकट.
मम्मा, काय आहे याच्यात?
टाकशील त्याच्यात.
दादा प्लीज एडिट करा.
हॅलो.
हाय.
तुला
हे बघा, मी घेतले खिचडी, कोलंबी, पापड आणि आमची रात्याची भाकरी. तू काय घेतलं तुझ्या जेवायला?
तो पराठा नाही, खिचडी आवडते.
तुझा उपवास आहे मग? खिचडी आवडते. तुम्ही पण बसले आज जोडप्याने जेवायला, म्हणजे
सत्यनारायणची पूजा आहे
सत्यनारायणची पूजा आहे. तू काय खातो सिम्बा? पराठा. कोल कोलबी खातो का? खा रे.
आज, पार्टी आहे ना, बच्चे झाले आपल्याकडं.
पाचवी.
आज पार्टी आहे आमच्या इथं. आमच्या इथं बच्चे झालेत ना इथं फिशला, म्हणून आमची आज.
फिशीला आमच्या निमोला निमो झाले.
चला आता आम्ही जेवतो. आमच्या इथे दिवाळी परत आलेली आहे. हा बघा बाबूलाल,
एक एक ना दीदी.
दे फटाके घे इकडं,
एक इकडे.
दे ना फटाके.
काय बीडी बघ दे ना.
वाजला बघ.
ये हमारा पागल है.
ओ दिवाळी. चक्री चक्री पकड पकड घे.
टाकली लाईन मग आपण टाकली होत.
बाबू नाचे. टाकून दे. अरे कुठं मारतो? मार चल, मार चल लवकर. One two three shoot. ऐ शपथ झाले. चला उतरणार ना आता? जम्प कर. फुटला की नाही सिम्बा? फुटला की नाही? नाही. फोड लवकर, एक चांगला फोड. फोड झाले काय रे? बरोबर. मग मी आलो होतो जत्रेत आणि सिम्बा आईस्क्रीम मागत होता. तर सिम्बाला कुठली आईस्क्रीम भेटली?
मँगो.
मँगो आमची. काय
मँगो इडली.
मँगो आमची.
कोणाची?
मम्माला कुठली भेटली?
मला नको आहे.
नको, मी पण घेणार बटरस्कॉच कॉर्नेटो नाही तर फिश बटर बाय.
बटर भाज. बटर भाजी चपाती.
<laughs> चलो अभी जाते हैं घर पे. नाही पहिले मला आईस्क्रीम घेईल, नंतर मग घरी.
मम्मा
मम्माला नको आहे काय?
मम्मा किती नाही घेतली.
काय? मला
मी तर माझी आईस्क्रीम खायची सुरुवात केली. आता सिम्बा पण त्याची आईस्क्रीम खोलतोय. दाखव सिम्बा तुझी आईस्क्रीम. वाव.
नाही ग.
मँगो.
हम्म चमचा पण दिलाय.
हा.
सेम मँगो
आता रिअल वाटतो दिसते ना त्याला.
रिअल आहे ना? खाऊन बघ,
हम्म, मस्त आहे.
मस्त आहे.
Thanks for watching my vlog. Like, share, subscribe.
Like, share, subscribe.
आपण ब्लॉग बनवले.
मध्ये भेटूया.
Bye
Bye bye.
Bye bye. Bye.
दाखव तिथे ते तू.
काय आहे?
मला गेला.
Stitch.
He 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 he.